नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, भरपूर कस्टमरांचे कॉलवर कॉल येत आहेत आणि सर्वांना सिल्क व्हरायटी, जेकार्ड व्हरायटी पाहिजे, कारण आता सीझन चालू आहे गरमींची आणि मोस्ट ऑफ रिक्वायरमेंट आहे Chanderi silk, Chanderi silk, Chanderi cotton, cotton, Bhagalpuri cotton, Jaipuri cotton. तर प्रॉपरली महाराष्ट्रात धूम मचवणारे जे कलेक्शन्स आहेत आणि आता जी सीझन चालते गरमींची, या सीझनमध्ये सर्वात जास्त हेवी रिक्वायरमेंट ज्या कलेक्शनचे असणार आहेत ते कलेक्शन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर हा आपला पर्चेसिंग एरिया आहे. इथे तुम्हाला वेगवेगळे काउंटर्स मिळून जातात, पण तुम्ही पाहू शकतात मिलमधनं माल रेडी आल्यानंतर तुम्ही पाहू शकतात की कुठल्या पद्धतीने इथं काम चालतंय, पॅकेजिंगचं काम चालतंय. आणि मी तुम्हाला दाखवू इच्छिते मागच्या साईडला ना आमच्या कुमारी सिल्कमध्ये भरपूर व्हरायटीज तिथे रेडी झालेली आहे आणि हे आता पॅकेजिंगची जी प्रोसिजर आहे ती चालू झाली आहे. आमचे एक कस्टमर आहेत मित्रांनो आणि त्यांचा हा ऑर्डर आहे. तुम्ही क्वांटिटी पाहू शकतात एकदा ऑर्डरची. या पद्धतीने यशोभूमी टेक्सटाईलमधनं पर्चेसिंग होत असते आणि इकडनं माल जो आहे तो डिस्पॅच पण होत असतो, कारण आम्ही मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहोत. आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये ऑर्डर करण्याचं फक्त एकच रिझन आहे, आमची प्राइस खूप रिझनेबल आणि अफोर्डेबल प्राइसमध्ये आम्ही तुम्हाला व्हरायटीज प्रोव्हाइड करतो, तेही टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये बेस्ट क्वालिटीसोबत. प्रत्येक साडी 630च्या कटसोबत विथ ब्लाऊज पीस येत असते. तेच नाही तर तुम्ही त्या साईडला पाहू शकतात आमचे कस्टमर आहेत जे सोलापूरहून आलेले आहेत, त्यांनी इथे व्हिजिट केलेली आहे. सकाळपासून ते कस्टमर आलेले आहेत आणि त्यांनी भरपूर व्हरायटीकडनं परचेस केलेले आणि आता सध्या त्यांचं बिलिंगचं काम जे ना ते चालतंय आणि त्या ज्या लेडीज आहेत त्या स्वतः आपला माल काउंट करून प्रत्येक व्हरायटी व्यवस्थित चेक करून घेत आहेत, कारण की त्यांना वाटतं की आमच्या इथे सुद्धा काहीतरी गडबड होईल आणि म्हणून आम्ही त्यांना पूर्ण त्यांच्या मालसोबत सोडून दिलेलं आहे की ठीक आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही पॅकिंग करा. तर तुम्ही याप्रमाणे इथे येऊन फिजिकली व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकता. तर चला वळूया फर्स्ट आर्टिकलकडे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आली, जे असणार आहे कॉटन फॅब्रिक सोबत आणि तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला टोटली मिळणार आहे जेकार्ड विविंगचं काम. बॉर्डर तुम्ही पाहू शकता प्रॉपर फिनिशिंग वाईज तुम्हाला याच्यात मिळणार आहे. आणि आता चालतंय सीझन गरमींची, गरमींची सीझनमध्ये या टाईपच्या कलेक्शन्सची हेवी डिमांड असते. पल्लू तुम्ही पाहू शकता प्रॉपर हेवी लुकमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. टोटली डार्क कलर चार्ट असणार आहे. तर मंडळी कलर चार्ट पाहायचे असतील किंवा प्राइसची इन्क्वायरी करायची असेल तर एकदा ना याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, व्हॉट्सअपवर सेंड करून द्या, जो पण नंबर स्क्रीनवर चालतोय त्याच्यावर, जेणेकरून आमची ऑनलाईन टीम मेंबर्स आहेत ना तुम्हाला याची टोटल डिटेल जे ना ती देऊन देतील. तर तुम्ही पाहू शकता टेबलवर कलेक्शन तर भरपूर आहे आणि काउंटरमध्ये व्हरायटीज पण भरपूर आहे. एका व्हिडिओमध्ये जितकं दाखवणं पॉसिबल आहे तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही पाहू शकता व्हरायटीज इथे तुम्हाला भरपूर अवेलेबल होणार आहे. आणि तुम्ही जर यशोभूमी टेक्सटाईलला व्हिजिट करताना तर तुमचा एक फायदा काय होणार आहे माहिती आहे, जेव्हा तुम्ही इथे येतात तर तुम्ही आमच्या इकडे जे पण व्हरायटीज आम्ही तुम्हाला दाखवतो ना, ते एक्झॅक्टली कशा बनतात तेही तुम्ही पाहू शकता, कारण आमची मॅन्युफॅक्चरिंग युनिट आमच्या बाजूतच आहे. जिथे पर्चेसिंग एरिया त्याच्या जस्ट बाजूला तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग युनिट भेटून जाणार आहे आणि हे सर्व प्रॉडक्ट कसे बनतात तेही तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही हे पाहिल्यानंतर जेव्हा परचेस करतात ना, तर त्याचा आनंद आणि तो एक्सपिरियन्स वेगळाच असतो मंडळी. मग नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, चंदेरी कॉटन तुम्ही पाहू शकता. त्याच्यात तुम्हाला मीनाकारी वरचे बुटे मिळणार आहेत आणि फिगर मोटिव्ह सोबत तुम्हाला याचा मिळणार आहे बॉर्डर आणि बुटे सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप जबरदस्त असं कलेक्शन आहे. कलर चार्ट याच्यात खूप सुंदर मिळणार आहे. हेवी पल्लू कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे आणि प्रत्येक आर्टिकलमध्ये मिनिमम तुम्हाला 4 पीसचा सेट असणार आहे. बाकी तुम्ही पाहू शकता तिकडे पेपर सिल्क आहे, ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला व्हरायटीज मिळून जातील किंवा चंदेरी सिल्कमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता सिल्कमध्ये या टाईपचे सुद्धा भरपूर कलेक्शन तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. पैठणी पॅटर्न तुम्हाला पाहिजे असतील तर त्याही अवेलेबल होतील. कॉटनमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी सध्या अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर या सर्व आर्टिकल्सची डिटेल पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा नक्की कॉल करा. आमची ऑनलाईन टीम आहे, त्यांच्याकडनं PDF link मागून घ्या. तुम्हाला त्याच्यात प्राइस, कलर चार्ट, किती पीस असेल या सर्वच वस्तूची जी डिटेल अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि जर पॉसिबल होत असेल एकदा सुरत येणार ना मंडळी, तर यशोभूमी टेक्सटाईलमध्ये नक्की व्हिजिट करा, जेणेकरून हे सर्व आर्टिकल्स तुम्हाला प्रॉपर पाहता येणार आहेत आणि आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुद्धा. तर आजसाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह. आणि जर पॉसिबल असेल तर यशोभूमी टेक्सटाईलला नक्की व्हिजिट करा.